श्री गणेशाय नमः. नमस्कार मित्र हो, तुमचे स्वागत आहे आध्यात्मिक ज्ञान या धार्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीमद भागवत गीतेचा चौथा अध्याय बघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तिसऱ्या अध्यायामध्ये निष्काम कर्मयोगाचे वर्णन करून अर्जुना तू निष्काम कर्मयोगी हो असे भगवंतांनी अर्जुनाला सांगितले. त्यानंतर भगवंत अर्जुनाला म्हणाले, पार्थ, हा अविनाशी योग मी सूर्याला सांगितला होता. सूर्याने आपला पुत्र मनु याला सांगितला आणि मनुने आपला पुत्र इक्ष्वाकू याला सांगितला. हे पार्थ, अशा प्रकारे परंपरेने आलेला हा योग राजे महाराजे यांनी जाणला, परंतु त्यानंतर पुष्कळ काळापासून हा योग पृथ्वीवर लुप्त झाला. हे पार्थ, तू माझा भक्त आणि प्रिय सखा आहे, म्हणून तोच हा पुरातन योग मी तुला सांगितला आहे. कारण हा योग अतिशय उत्तम आणि रहस्यमय आहे व गुप्त ठेवण्याजोगा आहे. असे योगाविषयी भगवंतांनी अर्जुनाला सांगितले. तेव्हा अर्जुन म्हणाला, हे भगवंत, आपला जन्म अलीकडचा आणि सूर्याचा जन्म तर फार पूर्वीचा म्हणजे कल्पारंभी झालेला आहे, तर मग हा योग सूर्याला तुम्ही कसा सांगितला, असा प्रश्न अर्जुनाने भगवंताला विचारला. त्यावर भगवान म्हणाले, पार्थ, माझे आणि तुझे पुष्कळ जन्म झालेले आहेत, ते सर्व तुला माहीत नाही, पण मला माहीत आहेत. पार्थ, मी जन्मरहित अविनाशी असून सर्व प्राण्यांचा ईश्वर आहे. मी आपल्या प्रकृतीला स्वाधीन करून योग मायेने प्रगट होत असतो. हे पार्थ, जेव्हा जेव्हा धर्माचा नाश होतो आणि अधर्म वाढत असतो तेव्हा तेव्हा धर्मरक्षणासाठी मी जन्म घेतो, प्रगट होतो. पार्थ, भक्ताच्या रक्षणासाठी, पाप कर्म करणाऱ्या पाप्याचा नाश करण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी युगायुगात प्रगट होत असतो. हे पार्थ, माझा जन्म आणि कर्म दिव्य व शुद्ध आणि अलौकिक आहे. असे जो मनुष्य तत्वता म्हणजे सर्वशक्तिमान सच्चिदानंद घन परमात्मा अविनाशी आणि सर्व सृष्टीचा आश्रय आहे, धर्माची स्थापना आणि जगाचा उद्धार करण्यासाठी मी प्रगट होतो हे जो मनुष्य जाणतो तो शरीराचा त्याग केल्यावर पुन्हा जन्माला येत नाही, तो मलाच येऊन मिळतो. हे पार्थ, पूर्वी ज्याची आसक्ती, भय आणि क्रोध नाहीसे झाले होते आणि जे माझ्या अनन्य भावाने स्थिर राहत होते, असे माझा आश्रय घेतलेले पुष्कळ भक्त ज्ञानरूप तपाने पवित्र होऊन माझ्या स्वरूपाला प्राप्त झाले.
हे पार्थ, जे भक्त मला असे भजतात मीही त्यांना तसेच भजतो, कारण सर्वच भक्त माझ्याच मार्गाचे अनुसरण करतात. पार्थ, या इहलोकात कर्माच्या फळाची अपेक्षा करणारे लोक देवताची पूजा करतात, कारण त्यांना कर्मापासून उत्पन्न होणारी सिद्धी लवकरच मिळते. पार्थ, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चार वर्णाचा समूह गुण आणि कर्म यांच्या विभागाने मी निर्माण केला आहे. अशा रीतीने या सृष्टीच्या कर्माचा मी कर्ता असूनही मला अविनाशी परमात्म्याला तू अकर्ता समज. हे पार्थ, मला कर्माच्या फळाची इच्छा नाही, त्यामुळे मला कर्माचे बंधन होत नाही. अशा प्रकारे जो मला तत्वता जाणतो त्यालाही कर्माचे बंधन होत नाही. पार्थ, पूर्वीच्या मुमुक्षूंनी म्हणजे मोक्षाची इच्छा करणाऱ्यांनी असे जाणूनच कर्मे केली आहेत, म्हणून तूही पूर्वजांनी केलेली कर्मेच कर. कर्म काय व अकर्म काय याचा निर्णय घेण्याच्या बाबतीत बुद्धिमान पुरुषसुद्धा संभ्रमात पडतात. त्या कर्माचे तत्व तुला समजून सांगतो, ते समजल्यानंतर तू शुभ अशुभ कर्मबंधनातून सुटशील. पार्थ, कर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे आणि अकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे. तसेच दोन्ही कर्माचे शुभ व अशुभ स्वरूपही जाणले पाहिजे, कारण कर्माचे तात्विक स्वरूप समजणे कठीण आहे. जो पुरुष कर्मामध्ये अकर्म आणि अकर्मामध्ये कर्म पाहिल तो पुरुष बुद्धिमान आहे आणि तो योगी सर्व कर्मे करणारा आहे. ज्या पुरुषांची सर्व कर्मे शास्त्राला धरून कामनारहित व संकल्परहित होत असतात त्याची सर्व कर्मे ज्ञानरूप अग्नीने जळून जातात. पार्थ, जो पुरुष सर्व सर्व कर्मामध्ये आणि त्याच्या फळामध्ये आसक्ती टाकून तसेच संसारबंधन सोडून देऊन परमात्म्यात नित्यतृप्त असतो व तो सर्व कर्मे करून काहीच करीत नाही, ज्याने अंतःकरण व इंद्रिये जिंकले आहे आणि सर्व भोगाचा त्याग केला आहे, ज्याला कोणत्याही आशा नाही, असा पुरुष केवळ शरीर संबंधीचे कार्य करीत असला तरी पापी होत नाही. ज्याला इच्छा नसतानाही आपोआप मिळालेल्या पदार्थात नेहमी संतुष्ट असतो, ज्याला द्वेष मत्सर मुळीच वाटत नाही, जो सुखदुःख पूर्णपणे पार करून गेला आहे, असा पुरुष सिद्धी व असिद्धीत समभाव ठेवणारा कर्मयोगी कर्मे करीत असूनसुद्धा त्या कर्माने बांधला जात नाही.
पार्थ, ज्याची आसक्ती पूर्णपणे नाहीशी झाली आहे, जो देहाभिमान आणि मत्सर रहित आहे, ज्याचे चित्त नेहमी परमात्म्याच्या ज्ञानात स्थिर आहे, अशा केवळ कर्म करणाऱ्या माणसाची सर्व कर्मे पूर्णपणे नाहीशी होतात. पार्थ, ज्या यज्ञात अर्पण केलेली सामग्री ही ब्रह्म आहे, हवन करण्याजोगे द्रव्यसुद्धा ब्रह्म आहे. ब्रह्मरूप कर्त्याच्या द्वारा ब्रह्मरूप अग्नीत आहुती देण्याची क्रिया ब्रह्म आहे आणि त्या ब्रह्मकर्मात मिळण्याजोगे फळसुद्धा ब्रह्म आहे. पार्थ, काही योगी देवपूजारूप यज्ञाचे उत्तम प्रकारे अनुष्ठान करतात, तर काही योगी परब्रह्म परमात्म्यारूपी अग्नीत अभेदरूप यज्ञाच्या द्वाराच आत्मरूप यज्ञाचे हवन करतात, म्हणजे परब्रह्म परमात्म्यात ज्ञानद्वारा एकरूप होणे. काही योगी इंद्रियाच्या सर्व क्रिया आणि प्राणाच्या सर्व क्रिया यांचे ज्ञानाने प्रकाशित संयम योगरूप अग्नीत हवन करतात. हवन म्हणजे सच्चिदानंद घन परमात्म्याशिवाय इतर कोणाचेही चिंतन न करणे म्हणजे हवन होय. पार्थ, काही पुरुष द्रव्यविषयक यज्ञ करणारे असतात, काही पुरुष तपश्चर्यारूप यज्ञ करणारे असतात, तर काही पुरुष योगरूप यज्ञ करणारे असतात, काही पुरुष स्वाध्यायरूप ज्ञानयज्ञ करणारे असतात. पार्थ, काही योगी पुरुष अपानवायूचे प्राणवायूमध्ये हवन करतात व काही योगी पुरुष प्राणवायूमध्ये अपानवायूचे हवन करतात. त्याचप्रमाणे इतर काही नियमित आहार घेणारे प्राणायामाविषयी तत्पर पुरुष प्राण व अपानाची गती थांबवून प्राणाचे प्राणातच हवन करीत असतात. हे सर्व पुरुष यज्ञाच्याद्वारे पापाचा नाश करणारे व यज्ञ जाणणारे आहेत. असे हे योगी सनातन परब्रह्म परमात्म्याला प्राप्त होतात आणि अशा प्रकारचा यज्ञ न करणारे पुरुष मनुष्य लोकातसुद्धा सुखदायक होत नाही, तर परलोकातसुद्धा सुखदायक होत नाही. पार्थ, अशा प्रकारचे यज्ञ वेदाने सांगितले आहे. ते सर्व इंद्रिय, मन आणि शरीर यांच्या क्रियांनी उत्पन्न होणारे आहेत. अशा प्रकारे तत्वतः जाणून त्यांचे अनुष्ठान केल्याने तू कर्मबंधनातून मुक्त होशील. द्रव्यमय यज्ञापेक्षा ज्ञानमय यज्ञ अत्यंत श्रेष्ठ आहे, कारण सर्व कर्मे ज्ञानात समाप्त होतात. ते ज्ञान तू तत्वसाक्षात्कारी ज्ञानी पुरुषाकडे जाऊन समजावून घे व तू त्याची अनन्य भावाने व निष्कपट सरळ मनाने सेवा कर. परमात्म्य तत्व जाणणारे ते ज्ञानी पुरुष तुला त्या तत्वज्ञानाचा उपदेश करतील. ते तत्व जाणल्याने पुन्हा तू मोहात पडणार नाहीस. तसेच हे पार्थ, ज्या ज्ञानामुळे तू सर्व प्राणीमात्र पूर्णपणे स्वतःत पाहशील आणि नंतर मज सच्चिदानंद घन परमात्मा पाहशील. म्हणजे जे तत्व तुझ्यात आहे ते जगात पाहशील आणि जगात आहे तेच तुझ्यात आहे आणि तेच तत्व अविनाशी मी आहे. पार्थ, जरी तू सर्व पाप्याहून अधिक पाप करणारा असलास तरीही तू ज्ञानरूप अग्नीने संपूर्ण पाप समुद्रातून तरून जाशील. कारण हे पार्थ, पेटलेला अग्नी सर्व लाकडाची राख करतो, त्याप्रमाणे ज्ञानरूप अग्नी सर्व कर्माची राख रांगोळी करतो. पार्थ, या जगात ज्ञानासारखे पवित्र करणारे खात्रीने दुसरे काहीही नाही. ते ज्ञान कितीतरी काळाने कर्मयोगाने अंतःकरण शुद्ध झालेला पुरुष आपोआपच आपल्या आत्म्यात प्राप्त करून घेतो. पार्थ, जो पुरुष जितेंद्रिय आणि श्रद्धाळू आहे त्याला ज्ञानप्राप्ती होते आणि ज्ञान झाल्यावर तो तात्काळ भगवत प्राप्तिरूप परमशांतीला प्राप्त होतो. अविचारी आणि श्रद्धा नसलेला संशयी पुरुष परमार्थापासून भ्रष्ट होतो आणि संशयी पुरुषाला ना इहलोक ना परलोक ना सुख. पार्थ, ज्या पुरुषाने कर्मयोगाच्या साहाय्याने सर्व कर्मे परमात्म्याला अर्पण केली आहेत व विचार करून सर्व संशयाचा नाश केला आहे, ज्याचे अंतःकरण स्वाधीन झाले आहे, अशा पुरुषाला कर्मे बंधनकारक होत नाही. हे पार्थ, तुझ्या हृदयात अज्ञानाने उत्पन्न झालेला हा संशय विवेकाने नाश करून समत्वरूप योगात स्थिर हो आणि स्थिर राहा आणि युद्धाला तयार हो. चौथा अध्याय समाप्त. जय श्रीकृष्ण.